नाशिकमधील स्मार्ट सिटीच्या कामांची चौकशी करा. स्मार्ट सिटीच्या कामांसंदर्भात न्यायालयात दाद मागणार. Congress शहराध्यक्ष आकाश छाजेड यांनी ही माहिती दिली आहे. अनेक कामांमध्ये कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे.
स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे गावा या शहराला उद्ध्वस्त करण्याचा घाट स्मार्ट सिटीचे अधिकारी असतील किंवा महानगरपालिकेचे अधिकारी असतील, त्या सगळ्या मिळून स्थानिक लोकप्रतिनिधी नसल्यामुळे स्मार्ट सिटी आणि महानगरपालिका अतिशय बेजबाबदारपणे मुजोरीखोर कारभार या महानगरपालिका आणि स्मार्ट सिटी कंपनीत चाललाय आणि वेळोवेळी आंदोलनं करून वेळोवेळी निवेदनं देऊन सुद्धा हे अधिकारी काम करत नसल्यामुळे माहितीच्या अधिकारामध्ये अनेक कामांची यादी आणि या कामांचं झालेलं ऑडिट, पैशाचं झालेलं ऑडिट या सगळ्याची माहिती आम्ही आज गोळा करून शहर Congress आणि सेवा दलाच्या वतीने पत्रकार परिषद घेतली आणि आमचा पुढचा जो मार्ग आहे तो आता न्यायालयात चे दार ठोठवल्याशिवाय त्याला पर्याय नाही.